आदरणीय शिवसेना नेते आणि भाईंचे परमगुरू सुभाष देसाई साहेब यांना मी विनंती करतोय की आपण आमच्यापेक्षा जास्त विस्तृतपणे भाईंविषयी या ठिकाणी आपलं मत मांडाल अशी खात्री बाळगतो आणि आपल्याला विनंती करतो.
माझे सहकारी शिवसेना नेते, भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष आणि दक्षिण मुंबईतून तिसऱ्यांदा विजयी झालेले आजचे सत्कार मूर्ती माननीय खासदार अरविंदभाई सावंत, व्यासपीठावरील आमदार सचिन अहिर, त्याचप्रमाणे गुरुनाथ खोत, अजित साळवी, श्रद्धाताई, आमच्या सौभाग्यवती वहिनी, सर्वच मान्यवर आणि भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारी, सदस्य, बंधूंनो, भगिनींनो, सर्वप्रथम ह्या निष्ठावंत योद्ध्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. भारतीय कामगार सेनेने ती भेटवस्तू दिली आहे, चांदीची गदा, आणि त्याच्यावर शब्द कोरले, निष्ठावंत योद्धा. मला असं वाटतं की अचूक, अगदी चपखल असं वर्णन अरविंद सावंताचं ह्या दोन शब्दांमध्ये होतं. खरं म्हटलं तर दक्षिण मुंबईची लढाई तशी सोपी नव्हती आणि तिसऱ्यांदा लढाई जिंकणं हे तर आणखी एक मोठं आव्हान. असं अनेक जण जाणकार विद्वान असं म्हणत होते की दक्षिण मुंबई म्हणजे भारतीय जनता पक्षाची मक्तेदारी आणि पहिल्या दोन निवडणुकी तुम्ही ज्या जिंकलात ते भारतीय जनता पक्षाची युती होती म्हणून मग ही खरी कसोटीच होती. पण एकटी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अरविंद सावंत यांनी हे दाखवून दिलं की ही भाजपची मक्तेदारी वगैरे काही नाही, आम्ही एकट्या शिवसेनेच्या हिमतीवर ही निवडणूक जिंकून दाखवू आणि दाखवलं. अर्थात महाविकास आघाडी, इंडिया आघाडी ही बरोबर आहेच, पण कुठेही न डगमगता अरविंद सावंत यांनी हे युद्ध जिंकलेलं आहे आणि त्यांच्या निष्ठेबद्दल बोलायलाच नको. आपण सगळे पाहतोय गेली 2 वर्ष महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक काळवंडलेली ही 2 पानं आहेत. या 2 वर्षामध्ये महाराष्ट्राला गद्दारीचा कलंक लागला.
आणि आपल्या अगदी घरातले जवळचे जीवाभावाचे म्हणावे असे लोक सुद्धा दगा देऊन गेले. ह्याच्यात कुठलीही संलग्न संस्था संघटना सुटली नाही. हे बघितलं आपण. लोकाधिकार समितीचे तर अध्यक्षच गेले, महिला आघाडीच्या उपनेत्या त्यांनी गद्दारी केली, इतरही सगळ्या संस्था संघटना मग ते युवा सेना असेल, कोणी ना कोणी कोणी ना कोणीतरी गेले. पण मला इथे नमूद करताना अभिमान वाटतो, अरविंद सावंत यांच्या नेतृत्वाखालची भारतीय कामगार सेना अभेद्य राहिली. सगळेच गद्दार नसतात हे तुम्ही दाखवून दिलं आणि म्हणून आम्हा शिवसैनिकांना, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना भारतीय कामगार सेनेचा अभिमान आहे. अशीच भक्कम साथ भगव्याला, उद्धव साहेबांना आणि अरविंद सावंत यांना सदैव देत राहा, यासाठी तुम्हाला माझ्या मनापासून शुभेच्छा. अरविंद सावंत यांच्याबद्दल काय बोलावं, ते स्वतःच्या गुणांनी पुढे आले. त्यांना कोणी असं हात देऊन वर काढलेलं नाही, ते स्वतःहून आलेले. मला आठवतं की 90-92चा काळ असेल, माननीय शिवसेना प्रमुख एकदा मला विचारत होते, अरे हा कोण मुलगा आहे? एक काहीतरी त्यांच्याकडे व्हिडिओ आली होती, त्यावेळेला व्हिडिओची पण नुकतीच सुरुवात झाली होती आणि ते बघत होते कुठल्या तरी साधून, हा कोण आहे? मी बघितलं तर अरविंद सावंत. म्हटलं हे आपल्या युनियनमधले आहेत, टेलिफोन कंपनीच्या युनियनमधले आहेत अरविंद सावंत. आणि म्हणजे चांगलं बोलतोय, हे बाळासाहेबांचे उद्गार, हे चांगलं बोलतोय. म्हणजे शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेसाठी असे नेमके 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 कार्यकर्ते, नेते असे निवडले. त्याच्यापैकी अरविंद सावंत. त्यावेळेला कुठल्या तरी तालुक्या जिल्ह्याचं संपर्क प्रमुखाचं काम दिलं असेल, तसे अनेक जण महाराष्ट्रात एवढे तालुके आहेत, एवढे जिल्हे आहेत, किती जण काम करत होते. परंतु अरविंद सावंत यांचं वक्तृत्व बाळासाहेबांच्या नजरेतून आणि कानातून सुटलं नाही, त्यांनी दखल घेतली त्याची.
मला आठवतं तेव्हा अरविंद मला वाटतं जळगाव वगैरेच्या सभेमध्ये असाल तुम्ही, आणि नेमकी तीच क्लिप बाळासाहेब पाहत होते. काय होतं त्याच्यामध्ये की कसं साध्या साध्या गोष्टींमधून लोकांच्या काळजाला हात घालता येतो त्याचं ते उदाहरण होतं. अरविंद सावंत बोलता बोलता आपलं राजकारण, आपलं सगळं काही जे काही चाललेलं आहे ते कसं आता खराब होत चाललेलं आहे, कारभार कसा बिघडत चाललेला आहे, सरकारची प्रगती होण्याऐवजी कशी अधोगती होते ह्याच्यावर बोलत होते, टीका करत होते. आणि ते करताना त्यांनी एक उदाहरण दिलं होतं की म्हणे राज कपूरने दोन सिनेमे बनवले, एक गंगा ह्या नावाचेच दोन सिनेमे, एक पहिला जो बनवला होता तो जिस देश में गंगा बहती है, म्हणजे गंगेचा उदो उदो केला, गंगेचं पावित्र्य, गंगेची महानता त्याच्यातून सांगितली. कालांतरानं राज कपूरनी जेव्हा दुसरा सिनेमा बनवला तेव्हा त्याचं नाव ठेवलं राम तेरी गंगा मैली, म्हणजे एक गंगा पवित्र आणि ती असा तिचा प्रवाह वाहत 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 अशी ती मैली झालेली आहे. तसंच आपलं महाराष्ट्राचं राजकारण हे असं घाणेरडं झालेलं आहे. चांगले लोक होते त्यावेळेला, यशवंतराव चव्हाणांसारखे, वसंतराव नाईकांसारखे, त्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणाची चांगली सुरुवात केली होती आणि आता हे असे घाणेरडे लोक आलेले आहेत. इतकं चपखल उदाहरण दिलं आणि त्यामुळेच शिवसेना प्रमुखांच्या ते नजरेत भरले, त्यांनी आशीर्वाद दिला, प्रोत्साहन दिलं आणि पाहता पाहता एक सामान्य कार्यकर्ता अरविंद सावंत आज शिवसेनेच्या सर्वोच्च नेते मंडळामध्ये आलेले आहेत. दक्षिण मुंबईसारख्या आव्हानात्मक मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडणूक त्यांनी लढले आणि जिंकलेले आणि चांगलं मताधिक्य घेतलेलं आहे. तेव्हा हे आपल्या गुणांखेरीज शक्य नाही. माणसं जोडली, माणसं जपली, माणसं सांभाळली आणि त्या माणसांनी सदैव साथ दिली, त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, पण मला असं वाटतं की त्यांचं जेव्हा आपण लोकसभेतलं भाषण बघत असतो तेव्हा ते मुंबईचे प्रश्न असो, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे, कामगारांचे अनेक प्रश्न मांडतात, तेव्हा त्या मांडण्यामध्ये त्यांचा अभ्यास दिसतो, पूर्ण माहिती घेऊन बोलणं, आणि त्यामुळे त्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष लागतं. आणि आम्हाला फार बरं काय वाटतं की शिवसेनेचा आवाज लोकसभेमध्ये घुमतोय आणि सगळे ऐकताहेत.
हा आवाज घुमवण्याची गरज होती, ती गरज अरविंद सावंत हे पूर्ण करतायत आणि आणखी पुढे पूर्ण करत राहतील याच्यात कोणाला शंका घेण्याचं कारण नाही. त्यांनी मणिपूरचा दौरा केला, तिथे जे पाहिलं म्हणजे आपल्या एवढ्या मोठ्या त्या घटनांनंतर सुद्धा आपल्या पंतप्रधानांना जायला वेळ नाही मिळाला, पण आमचा एक खासदार, आमचा नेता तिथे गेला. त्यांनी जे काही अनुभव घेतले, जे पाहिलं, जे टिपलं, ते लोकसत्तेमध्ये एक लेख लिहून पूर्णपणे मांडलं. तेव्हा अनेक गोष्टी ज्या आम्हाला माहीत नव्हत्या, सर्वसाधारण लोकांना माहीत नव्हत्या, त्या तिथे पाहायला मिळाल्या. स्वतः आखो देखा हाल मणिपूरचा काय आहे ते त्यांनी तिथे जाऊन पाहिलं आणि ते मांडलं. तेव्हा असं वाचा फोडण्याचे अनेक मार्ग आहेत. संसदेचं व्यासपीठ आहेच, सर्वसाधारण लोकांमध्ये जाऊन बोलता येतं, संवाद करता येतो, भाषणं करता येतात आणि लेखांमधून सुद्धा ही मांडणी करता येते. मी तर अरविंद सावंत यांना सांगेन की असं वेळोवेळेला तुम्ही तुमचे विचार, तुमचे जे काही निरीक्षण आहे, जो अभ्यास आहे तो अशा लेखांमधून मांडत जा. हे कायम स्वरूपाचं डॉक्युमेंट एक तयार होत असतं, ह्याची गरज आहे. आज आपण अशा एका वळणावर आलेलो आहोत की ही जी लढाई झाली लोकसभेची, देशामध्ये संबंध देशाला नव्हे तर जगाला महाराष्ट्रानं दाखवून दिलं की महाराष्ट्र झुकत नाही. तर आमचा अपमान करणाऱ्यांना आम्ही झुकवतो. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रानं गुडघे टेकायला भाग पाडलं. मोठ्या घमंडीत होते, पण महाराष्ट्रामध्ये त्यांची डाळ शिजली नाही, गुडघे ठेकले. आता तशीच लढाई परत होणार आहे काही महिन्यांनी, आणि त्यावेळेला सुद्धा या महाराष्ट्रावर तुमचा आमचा भगवा फडकल्याखेरीज राहणार नाही. ह्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या जागा आल्या, पवार साहेबांच्या जागा आल्या, आपल्याही जागा आल्या, परंतु त्या सगळ्या जागांमध्ये जो ठसा जर उमटला कोणाचा असेल, जर चेहरा कोणाचा असेल तर तो उद्धव साहेबांचा चेहरा. गेल्या आठवड्यामध्ये विजयी झालेले सगळेच खासदार एक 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 मातोश्रीवर आले. सर्व म्हणजे तिन्ही पक्षांचे आले, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, शिवसेनेचं तर येणारच. त्याच्यामध्ये काँग्रेसच्या खासदारांनी येऊन तिथे उद्धव साहेबांना सांगितलं, मी त्या साक्षीदार आहे, बाजूला होतो, की उद्धव साहेब आम्ही निवडून आलो ते तुमच्या चेहऱ्यामुळे.
लोकांनी तुमच्यासाठी मतदान केलं. विदर्भातले खासदार हे सांगत होते, तुम्ही तिथे जर जास्त जागा टाकल्या असत्या तर तुमच्याही निवडून आल्या असत्या. एवढं तुमच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रेम आहे, आपुलकी आहे, पाठिंबा आहे तुम्हाला. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हीच फक्त समोर असाल तेव्हाच आपण जिंकणार. हे कोण बोलतंय? काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी पक्षाचे खासदार. एवढ्या महाराष्ट्राला उद्धव साहेबांचं जे सरकार होतं, चांगलं सरकार, चांगलं काम करणारं सरकार, कोरोना सारख्या महामारीच्या काळामध्ये लोकांचे प्राण वाचवणारं सरकार, आणि आपल्या हातात काही साधन सामुग्री नसताना सगळी ती यंत्रणा उभी करून जनतेचे जीव वाचवले, ही जनता कधी विसरली नाही. आणि अशा सरकारला दगाफटका करून घालवल्याबद्दल लोकांच्या मनामध्ये जी चीड निर्माण झाली ती चीड अशी ह्या मतदानातून व्यक्त होते. ती एकदा लोकसभेत झाली, आता पुन्हा होणार विधानसभेच्या वेळेला. आणि लोकांच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये हे एक ठरलेलं आहे की वचपा काढायचा, ज्याने धोका देऊन हे सरकार घालवलं त्यांचा वचपा काढून पुन्हा हे आमच्या मनात असलेलं आमचं सरकार परत आणायचं आहे. हे होणार आणि हे होणार आहे हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या कष्टामुळे, मेहनतीमुळे. केवळ विजय मिळाला त्याचा आनंद बाळगून चालणार नाही. हा अर्धा विजय, पूर्ण विजय हा 3 महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला दिसणार आहे. आणि त्यासाठी आतापासून कंबर कसा, हे एक आव्हान आहे. आणि दुसरं आहे की जी भारतीय कामगार सेना शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली तिचा व्याप अजून भरपूर वाढला पाहिजे. आहे त्याच्यावर समाधान मानून स्वस्थ बसता येणार नाही. आजच्या काळामध्ये कामगार क्षेत्रामध्ये नाही म्हटले तरी सुद्धा एक मंदी आल्यासारखं दिसतं. त्या चळवळी, ती आंदोलनं, ती आग आज दिसत नाहीये. परिस्थिती आहे, कारणं आहेत त्याला, हे पण मला समजतंय, पण तरी सुद्धा आजच्या घडीला कामगार वर्गाच्या मागे आपल्याला ताकद उभी करावीच लागेल. त्यांना न्याय मिळायचा असेल तर त्यासाठी संघटित प्रयत्नांची गरज आहे. आणि मला असं वाटतं की या हिंदुस्थानामध्ये या सगळ्या कामगार विश्वाला जर एक आधार कोणाचा वाटत असेल तर तो भारतीय कामगार सेनेची फार मोठी अपेक्षा आहे, आशा आहे. तेव्हा तुम्ही तुमचे हे कर्तव्य पार पाडण्यासाठी सुद्धा खांद्याला खांदा लावून अधिक जोमानं काम करण्याची गरज आहे.
माननीय शिवसेना प्रमुखांनी भारतीय कामगार सेनेची स्थापना केली तेव्हा ती काळाची गरज होती. काय होत होतं त्यावेळेला, कम्युनिस्ट पक्षाची चळवळ जोरात होती आणि सगळ्या कामगार संघटनांवर त्यांचा ताबा आणि कम्युनिस्टांचा एक खाक्या होता की एकदा कंपनीमध्ये कुठल्या तरी प्रश्नावरून आंदोलन करायचं, कंपनी बंद पाडायची आणि नंतर ढुंकूनही बघायचं नाही. ती कंपनी परत चालू व्हावी, रोजीरोटी लोकांची मिळावी, कामगारांच्या घरातल्या चुली परत पेटाव्यात याची त्यांना पर्वा नव्हती. कंपनी बंद म्हणजे बंद, महिनोन महिने बंद. कामगार बिचारे इकडे तिकडे धावाधाव करत करत थकायचे, गावाला जायचे आणि असे अनेक कारखाने कायमस्वरूपी बंद होत होते. ह्या तक्रारी शिवसेना प्रमुखांकडे यायला लागल्या. शिवसैनिक बाहेर शिवसेनेचे सदस्य आणि ते काम करतात, नोकरी करतात, तिथे कम्युनिस्ट युनियनचे सदस्य, ही विसंगती होती, हा मोठा विरोधाभास होता. आणि अशा वेळेला एक टी माणिकलाल नावाची कंपनी, तिथले कामगार आले आणि त्यांनी त्यांची व्यथा सांगितली की आमचे नेते काही बघतच नाहीत, एकदा ते बंद पडली कंपनी आणि तिकडे आता येत नाहीत, मॅनेजमेंटची तयारी आहे काहीतरी मार्ग काढायची, पण नेते तिथे यायला तयार नाहीत. ते म्हणतात नाही, आम्ही मॅनेजमेंटशी मालकांशी बोलणार नाही. बाळासाहेब म्हणाले ठीक आहे. शिवसैनिकांचे घराचा कुटुंबाचा प्रश्न होता. बाळासाहेबांनी तिथे जायचं ठरवलं, परवा केली नाही, कोणाचा विरोध आहे, ते कम्युनिस्ट काय करतील. त्या ठिकाणी गेले, कामगारांनी काही छोटीशी पूजा लावली होती, त्या ठिकाणी गेले आणि कंपनीच्या मॅनेजमेंटला सांगितलं तुम्ही गेट उघडा, सगळे आमचे कामगार येतील, काम सुरू करा. आणि त्या दिवशी अनेक महिने बंद असलेली टी माणिकलाल कंपनीचं प्रोडक्शन सुरू झालं, नोकऱ्या वाचल्या. हा एक संदेश गेला. सबंध मुंबईचे जे उद्योग, औद्योगिक क्षेत्र जे उद्ध्वस्त झालेलं होतं, पूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर होतं, मुंबईचं महत्वच खतम होईल की काय अशी परिस्थिती असताना एका कंपनीचे तिचे पुन्हा जे काम सुरू झालं त्याचा संदेश दुसरीकडे जाऊन पटापट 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 केले. भारतीय कामगार सेनेची स्थापना झाली आणि मग तर काय कमांडर दत्ताजी साळवी त्यांच्याशी गाठ होती, त्यामुळे ते सगळ्यांना म्हणजे मॅनेजमेंटला सुद्धा धारेवर धरायचे आणि प्रसंगी कामगारांचा सुद्धा कान धरून शिस्तीने काम करायला सांगायचे, असा त्यांचा दरारा होता. कमांडर दत्ताजी साळवी. शिवसेना भवनमधले ते एकच कॅबिन अशी होती की तिला दरवाजा नव्हता. दत्ताजी साळवींच्या कॅबिनला दरवाजा नाही, सदैव उघडा. पण तरी सुद्धा कोणी म्हणेल मी घुसतो आणि जातो, काय विशाल, हा जो वचक, हा दरारा त्यांनी शिवसेना प्रमुखांना अपेक्षित असलेलं नेतृत्व ह्या कामगार वर्गाला दिलं आणि भारतीय कामगार सेना फोफावली आणि ती तुमच्या हातामध्ये आज सुपूर्द झालेली आहे. ती अधिक कशी वाढवायची, आणखी उंचीवर कशी न्यायची याचं नियोजन करा आणि केवळ महाराष्ट्राला नाही तर देशाला हवी हवीशी वाटणारी कामगार चळवळ भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून उभी करण्याचं केवळ स्वप्न बघू नका, तर ते स्वप्न साकार करा अशी माझी अपेक्षा, विनंती आणि आग्रह आहे. ती गरज आहे, आज गरज आहे त्याची. आणि अशा ह्या कामगार चळवळीचं नेतृत्व अरविंद सावंत हे करतायत. MTNLच्या टेलिफोनच्या कामगारांना न्याय मिळावा म्हणून त्यांनी केलेली अहोरात्र धडपड, जो ध्यास घेतला होता त्या कामगार ते असे वाऱ्यावर जाऊ नयेत म्हणून त्यासाठी केलेले सगळे प्रयत्न, आधी गल्लीपासून दिल्लीपर्यंत दिलेली धडक ही तुम्ही आम्ही ते पाहिलेली आहे. आणि त्याचमुळे मोठ्या विश्वासानं, मोठ्या भरोशानं उद्धवजींनी अरविंद सावंत यांच्याकडे ही धुरा दिलेली आहे. तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात आणि म्हणून ही पुढची वाटचाल अधिक भक्कम होईल. भारतीय कामगार सेनेचं नेतृत्व म्हणजेच संबंध कामगार क्षेत्राचं नेतृत्व करण्याची आज एक जबाबदारी अरविंद सावंत यांच्यापाशी आहे. खासदार म्हणून आज संसदेमध्ये एक ठसा उमटवण्याची तीही आज वेळ आलेली आहे. पुन्हा मागची वेळ ठीक आहे, समोर एकदम सगळा म्हणजे विरोधाचा समुद्रच, आणि अशाही वेळेला अगदी खणखणीतपणानं अरविंद सावंत यांनी मिळालेली प्रत्येक संधी, मिळालेलं प्रत्येक मिनिट हे वापरलेलं आहे. आता तर आपले इंडिया आघाडीची संख्या दणदणीत झालेली आहे, मोठी झालेली आहे. तेव्हा सत्तारूढ पक्षाला दादागिरीने दुसऱ्यांची भाषणं थांबवता येतील, रोखता येईल असं वातावरण नाही. त्यामुळे अरविंद सावंत यांना अधिक चांगला, अगदी जोरदारपणानं भक्कम पाठिंबा असलेल्या अशा संसदेमध्ये नक्कीच बाजी मारता येईल असा मला स्वतःला विश्वास वाटतोय. मी अरविंद सावंत यांना पुढच्या वाटचालीसाठी तुमच्या सर्वांच्या साक्षीने भरपूर शुभेच्छा देतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची, उद्धव ठाकरे यांची भिस्त, मोठा भरोसा अरविंद सावंत यांच्यासाठी, त्याला ते पुरे पडतील नक्कीच, त्यासाठी समाधानकारक आणि तुम्हाला आम्हाला वेळोवेळी अभिमान वाटेल अशी कामगिरी त्यांच्या हातून घडेल असं एक खास ठाम विश्वास व्यक्त करतो. चार शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.